हॅलो, MyKourageGardeningमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. कुंडीमधला हा गुलाब आहे, देशी गुलाब आणि गुलकंदाचा गुलाब आहे. अत्यंत सुवासिक असा गुलाब आहे. ह्याची मी छानपैकी खुरपणी करते आणि ह्याला खतं कुठली कुठली द्यायची आहेत, ह्याची काय काळजी घ्यायची आहे ह्याच्याबद्दल डिटेलमध्ये सांगणार आहे. तर आपण जमिनीमधून जो गुलाब लावलेला असतो आणि पॉटमध्ये किंवा कुंडीमध्ये जे लावलेलं असतं, तर इथे बघा खालून फूट आलेली आहे. जो मेन ह्याचा बुंधा होता तर त्याच्या बाजूनी भरपूर फूट आली आहे. तर कशामुळे आली आहे? तर भरपूर ह्याला खतं वगैरे व्यवस्थित वेळेवरती योग्य ती खतं आणि योग्य ती काळजी घेतल्यामुळे आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये अशी जे कचरा वगैरे असतो तो कचरा गुलाबाला आवडत नाही. अशा काड्या वगैरे असतात त्या डिकम्पोस्ट होत नाहीत, त्यामुळे ह्या काढून टाकायच्या. खरं तर ह्याच्यामध्ये मी निर्माल्य वगैरे घालते. निर्माल्य घालत असताना ते वाळवून घालायचं आहे. तुम्हाला इथे काही गांडूळं वगैरे पण दिसत असतील, तर आपण जो खतं जी घालतात तर ती गांडूळं खात असतात. ह्याला रेग्युलरली शेणखताची खूप गरज आहे. वाळलेलं एक वर्ष जुनं असलेलं चांगलं डिकम्पोज झालेलं शेणखत ह्याला द्यायचं, म्हणजे त्यामुळे झाडाची चांगली वाढ होते. बुंधा जोपर्यंत चांगला होत नाही तोपर्यंत फुलं व्यवस्थित येणार नाहीत, त्यामुळे ह्याला शेणखत देणं खूप आवश्यक आहे. त्याचबरोबर ह्याला वेगवेगळ्या प्रकारची सगळी खतं दिली पाहिजेत आणि रेग्युलरली दिली पाहिजेत. दर 15 दिवसांनी जमिनीतून ह्याला ह्युमिक ॲसिड द्यायचं आहे. त्याचबरोबर आणखीन 15 दिवसांनी ह्याला फंजीसाईड द्यायचं आहे, म्हणजे ह्याला कुठलीही कीड लागणार नाही. कुठल्याही फुलं येणाऱ्या रोपांना कीड किंवा मिलीबग लागण्याची शक्यता खूप असते, त्यामुळे ती काळजी आपण घ्यायची आहे. त्यानंतर ह्याला पोटॅशयुक्त, नायट्रोजनयुक्त अशी खतं द्यायची आहेत. सगळ्या प्रकारची मायक्रोन्यूट्रिएंट्स ह्याला आवश्यकच आहेत, त्याशिवाय हे असं ब्लूम करणार नाही. तर पोटॅशसाठी आपण केळीच्या सालीचा उपयोग करतो. केळी जर आपल्याकडे असतील जुनी झालेली, न खाल्लेली, खूप पिकलेली, तर तीसुद्धा आपण ह्याला देऊ शकतो. ह्याला पूर्णपणे उन्हात ठेवायचं आहे. जितकं शक्य होईल तितक्या जास्त उन्हात आपण ह्याला ठेवायचं आहे. गुलाबाला ऊन हे आवडतंच, ऊन असल्याशिवाय ब्लूम करणारच नाही. तर त्याचबरोबर मायक्रोन्यूट्रिएंट्ससाठी आपण ह्याला कांद्याच्या सालीचं पाणी नक्की द्यायचं आहे. ह्याची चांगली वाढ होण्यासाठी आता बघा ही एवढी वाढली आहे, ह्याला 7-7 पानं पण आलेली आहेत. पण 7 पानं असलेल्या गुलाबाला फुलं येत नाहीत असं काही नाही आहे. आपण ह्याला भरपूर वेळोवेळी खाऊ देतो, त्यामुळे आता इथे ह्याला 7 पानं आलेली आहेत, मी मोजून पण दाखवते. तर त्यामुळे ह्याची चांगली वाढ झालेली आहे की आपण खाऊ भरपूर देतो ह्याला. तर केमिकल्समध्ये जर तुम्ही वापरत असाल तर थोडंफार केमिकल वापरायला काहीच हरकत नाही. 4-5 दाणे DAPचे तुम्ही नक्की देऊ शकता महिन्यातून फक्त एकदा. त्याच्यापेक्षा जास्त द्यायचं नाही, नाहीतर आपलं रोप करपून जाईल. थोडंसं NPK सुद्धा आपण अल्टरनेटली देऊ शकतो, म्हणजे 15 दिवसांनी एक खत दिलं, 15 दिवसांनी दुसरं खत दिलं. केळीच्या साली आपण महिन्यातून एकदा किंवा दोनदा देऊ शकतो. त्याचबरोबर आपल्या किचनमधून जे काही वेस्ट तयार होतं, म्हणजे भाज्यांची देठं आहेत, साली वगैरे आहेत, लिंबाच्या सालीचा खूप उपयोग होतो. त्याचप्रमाणे चहाचा चोथा आपण नक्की ह्याला दिलाच पाहिजे. डायरेक्ट तुमच्याकडे जर चहाची पावडर असेल तीसुद्धा तुम्ही डायरेक्ट ह्याच्यामध्ये घालू शकता किंवा उकळलेला चहाचा जो चोथा असतो तो वाळवून ह्याच्यामध्ये घालायचा आहे. साखर त्याच्यामध्ये असायला नको, पूर्णपणे स्वच्छ धुवून वाळवून तो घालायचा आहे. त्याचासुद्धा खूप चांगला उपयोग होतो. त्याचबरोबर ह्याला हळदीच्या पाण्याची अंघोळसुद्धा खूप आवडते, तर तीसुद्धा घालायची, म्हणजे कुठलाही फंगस ह्याला लागणार नाही. कांद्याच्या साली आपण जेव्हा अशा भिजवतो तर त्याचबरोबर आपण किचन वेस्टसुद्धा ह्याच्यामध्ये घालून टाकायचं आहे, म्हणजे भाज्यांची देठं वगैरे. समजा शक्य असेल तुमच्याकडे तर मोहरीची पेंड एक मूठ आणि नीम पेंड एक मूठ अशी ह्याच्यामध्येच घालायची. गौरी जर असेल, शेणाची गौरी, ती एखादी गौरी ह्यात घालून भिजवून तुम्ही 2 ते 3 दिवस ते भिजवायचं आहे. त्यापेक्षा जास्त भिजवायचं नाही, नाहीतर त्याच्यामध्ये अळ्या होऊ शकतात. झाकून ठेवायचं आहे, सावलीत ठेवायचं आहे आणि ते 2 दिवसांनी लगेच द्यायचं आहे. त्याच्यापेक्षा जास्त जर झालं असेल, अळ्या जर झाल्या असतील तर त्या द्यायच्या नाहीत, ते सरळ डिस्कार्ड करून टाकायचं आहे, टाकून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ब्लूम घेण्यासाठी शक्यतो मी जास्तीत जास्त सांगण्याचा प्रयत्न केला आहे की कुठल्या प्रकारे काळजी घ्यायची, अंघोळ घालायचे, उन्हात ठेवायचं आहे आणि दर 15-15 दिवसाला ह्याला वेगवेगळी खतं द्यायची आहेत. खरं तर मी गार्डनिंगमध्ये तज्ज्ञ नाही आहे, पण मी अनुभवाने सांगत असते, माझे जे प्रयोग करते तर त्याचेच मी व्हिडिओ तयार करत असते. Thanks for watching my video. पुन्हा.